वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे बीडमधून. जिल्हाध्यक्ष निवडीवरून बीड भाजपामध्ये नाराजी बघायला मिळतीये. शंकर देशमुख यांची निवड केल्यानं सुरेश धस हे नाराज झालेत. जिल्हाध्यक्ष निवडीबाबत सुरेश धस पक्षश्रेष्ठींकडे तक्रार सुद्धा करणार आहेत. धसांचा विरोध डावलून मुंडे गटाच्या पदाधिकाऱ्याची निवड झाली आहे, त्यामुळे सुरेश धस हे नाराज झालेत. पंकजा मुंडे, सुरेश धस यांच्यातला राजकीय संघर्ष हा पुन्हा एकदा उघड झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले आहेत. मनोज, पुन्हा एकदा बीडमध्ये पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील वाद समोर आलाय, भाजपामधला वाद आहे.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर जिल्हाध्यक्षाची निवड प्रक्रिया ही भाजपकडून आता पूर्ण झालेली आहे. पहिली यादी निघाली होती तेव्हा जिल्हाध्यक्षामध्ये 59 जणांची नावं ही आली होती. त्यानंतर उर्वरित 22 जणांची नावं ही बाकी होती आणि आपण यासाठी 10 ते 15 दिवस गेले. त्यानंतर आता ही दुसरी यादी जाहीर झालेली आहे आणि दुसऱ्या यादीमध्ये आपण बघितलं 22 जणांची नावं ही समोर आलेली आहेत. त्यामध्ये कुठेतरी आपण बघितलं भाजपमध्ये अंतर्गत नाराजी ही पाहायला मिळालेली आहे. दक्षिण मुंबईमध्ये देखील नाराजी पूर्णपणे पाहायला मिळाली. तसंच आपण बघितलं जिल्हाध्यक्ष निवडीवरून बीडमध्ये भाजपमध्ये नाराजी पाहायला मिळाली. जिल्हाध्यक्षपदी शंकर देशमुख यांची निवड यामुळे आपण बघितलं या ठिकाणी भाजपचे आमदार सुरेश धस यांना नाराज झालेले पाहायला मिळाले. आपण बघितलं जिल्हाध्यक्ष सुरेश धस आता पक्षश्रेष्ठींकडे तक्रार देखील करणार आहेत आणि धसांच्या विरोध डावलून मुंडे गटाच्या जिल्हाध्यक्षपदी ही निवड झालेली आहे.
जी
आणि विधानसभा निवडणुकीपासून पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यात राजकीय संघर्ष आपण पाहायला देखील मिळालेला आहे. त्यामुळे आता सुरेश धस हे आता पक्षश्रेष्ठीकडे आपली आपली नाराजी व्यक्त करणार आहेत. त्यामुळे आता पक्षश्रेष्ठी याबाबत काय दखल घेतात हे देखील पाहणं गरजेचं. पण आपण बघितलं या ठिकाणी जी 22 जणांची यादी निघालेली आहे जिल्हाध्यक्षांची, त्यामध्ये कुठेतरी भाजपमध्ये अंतर्गत नाराजी ही कुठेतरी पाहायला मिळत आहे.
ठीक, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.